कळव्यातील सहकार विद्यालय या खासगी शाळेतील पाचवी आणि सहावीच्या विद्यार्थ्यांना शासनाकडून दिल्या जाणाऱ्या शालेय पोषण आहारामधून विषबाधा झाल्याचा प्रकार घडला. दुपारच्या जेवणात मटकीची आमटी आणि भात खाल्ल्यानंतर मुलांना उलट्या आणि जुलाबाचा त्रास सुरू झाला. त्यानंतर सर्व मुलांना तातडीने ठाणे महानगरपालिकेच्या कळवा रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आले. शासनाकडून सर्व सरकारी आणि खासगी शाळांमध्ये बचत गटाच्या माध्यमातून शालेय पोषण आहार दिला जातो. या शालेय पोषण आहारामध्ये मुख्यत्वे खिचडीचा समावेश असतो. कळवा येथील सहकार विद्यालयात दुपारच्या जेवणामध्ये या विद्यार्थ्यांना आहारामध्ये मटकीची आमटी आणि भात देण्यात आला होता. मात्र मटकीला वास येत असल्याच्या तक्रारी मुलांनी केल्या. ही आमटी आणि भात खाल्ल्यानंतर मुलांना उलट्यांचा त्रास सुरू झाला. त्यानंतर शाळेतून कळवा रुग्णालयाला माहिती देण्यात आल्यानंतर तातडीने रुग्णवाहिका पाठवून 38 मुलांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. तसेच त्यांच्यावर तातडीने उपचार देखील सुरू करण्यात आले. दाखल करण्यात आलेले विद्यार्थी हे पाचवी आणि सहावीचे विद्यार्थी असून सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती रुग्णालयाच्या वतीने देण्यात आलेली आहे. दरम्यान मुलांना देण्यात आलेल्या आमटीमधून मटकीचा वास येत असल्याने हा संपूर्ण प्रकारानंतर पालक संतप्त झाले आहेत. तर मटकी भात खाल्ल्यामुळे हा प्रकार घडल्याचे इथे समोर आलेला आहे. हा शाळेचा बेजबाबदारपणा आहे अशी प्रतिक्रिया या ठिकाणी पालकांनी दिली आहे.
15 ते 16 काहीतरी सांगितलं त्या लोकांनी आता.
वाटायला आलेले मग काय केलं? खाल्ली नंतरला पोटात दुखायला लागलं, आम्ही खाली गेलो.
इन्फॉर्मेशन मिळाली होती की त्यावेळेला ना 24ची इन्फॉर्मेशन होती की सहकारी विद्याप्रसारक मंडळ सेकंडरी स्कूलमधील 24 मुलांना उलटी आणि पोटदुखीचा त्रास होतोय. म्हणून आम्ही इमिजिएटली, कारण हे काइंड ऑफ एपिडेमिक आहे, म्हणून आम्ही इमिजिएटली ॲम्ब्युलन्स पाठवली. त्यांचंही म्हणणं 10 मिनिटात ॲम्ब्युलन्स पोहोचली. पटापट मुलांना इथे आणलं गेलं आणि सगळ्यांना paediatricians, trained paediatricians, Doctor Sunil Junagade, head of the unit, यांच्या अध्यक्षतेखाली आणि डॉक्टर जयेश पन्नूत सरांच्या अध्यक्षतेखाली आपण सगळ्यांना ट्रीट केलेलं आहे. सगळ्यांना IV line सुरू केलेले आहेत आणि 38 मुलं टोटली ॲडमिट झालेली आहेत. प्रायमरीली ते फूड पॉयझनिंगची केस वाटते. आता सद्यस्थितीत सगळी मुलं स्टेबल आहेत, सगळ्यांना IV उपचार सुरू झालेले आहेत, परंतु आपल्याला 24 ते 24 तास थांबावं लागेल टू सी. सद्यस्थितीत सगळी मुलं स्टेबल आहेत. आपण इमिजिएट उपचार सुरू केले, IV lines वगैरे सगळ्यांना लावले आहेत. पिडियाट्रिक वॉर्डमध्ये 24 लोकांना बेड्स दिलेले आहेत, आयसोलेशन वॉर्डमध्ये 14 लोकांना बेड्स दिलेले आहेत आणि आपण सगळ्यांवर उपचार सुरू केलेले आहेत.